जर थांबला तर एकशे तीस कोटीचा बोजा व्याजासह हा तुमच्या आमच्या सभासदांच्या डोक्यावर बसणार आहे. या दृष्टीनं प्रकाश आबिटकरांनी आखलेला हा डाव आहे. प्रकाश abitkar जर बिद्रीच्या कामकाजामध्ये जर आडवा पाय मारायचा प्रयत्न केला तर निश्चितपणाने आम्ही सोडणार नाही. आम्ही सुद्धा संचालक म्हणून रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी विचार करावा. आणि मित्रांनो, दीड वर्षापूर्वी आपली ही डिस्टिलरीची यंत्रणा चांगल्या पद्धतीनं राबवून ती अवसायनी आपण तयार केली आणि संचालकांच्या बैठकीमध्ये आम्ही असा निर्णय घेतला की ज्या कंपनीनं या अवसायनीचं काम घेतलेलं होतं ते पूर्ण केलेलं आहे आणि त्याच कंपनीनं ती अवसायनी दोन वर्ष चालवून तिसऱ्या वर्षी व्यवस्थित आमच्या कारखान्याच्या ताब्यात देण्याचा असा करार आमचा झालेला आहे. सांगण्याचा माझा उद्देश एवढाच आहे की बिद्री कारखान्याची अवसायनी चालू केली, अजून आम्हाला इथेनॉल तयार करण्याचा परवाना मिळालेला नाही, फक्त स्पिरिट तयार करायचा परवाना आम्हाला मिळाला. परंतु या लोकांनी त्याचा असा विपर्यास केला की परवाचा आपण पेपरला बघितला असेल, वाचला असेल की पहिला टँकर स्पिरिटचा जो विक्री केला त्या टँकरचा फोटो आणि कारखान्याची बातमी आमच्या पत्रकामध्ये छापली आणि याचाच मुद्दा उचलून या प्रकाश आबिटकरांनी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून अचानक आमच्या अवसायनीवर छापा टाकला आणि काहीही न सापडल्यामुळं काहीतरी अजून का अजून ती अवसायनी आमची नवीन आहे, अजूनही काही त्रुटी राहिल्या असतील, आमचं काही म्हणणं नाही, परंतु त्या कंपनीवर कारवाई करायच्या ऐवजी डायरेक्ट तिथल्या पुण्याच्या अधिकाऱ्यांनी डिस्टिलरी आमची बंद केली आणि सील केली. हे कशासाठी? आज मला तुम्ही सांगा, एकशे तीस कोटीचा हा प्रो प्रोजेक्ट जर थांबला तर एकशे तीस कोटीचा बोजा व्याजासह हा तुमच्या आमच्या सभासदांच्या डोक्यावर बसणार आहे. आज आम्ही चौतीसशे सात रुपये दर जाहीर केला आणि तो तर अजून त्याची काही रक्कम शेतकऱ्यांना द्यायची आहे. पण तुम्ही आता माझा प्रश्न असा आहे की अशा पद्धतीनं सत्तेच्या जोरावर जर कारखान्यावर गंडांतर आणण्याचा प्रयत्न ही मंडळी करत असतील तर आता उद्याचा राहिलेला पैसा, भविष्यात होणारा चोवीस पंचवीसचा गळीत हंगाम, त्याचा होणारा त्याच्या केपी पाटलांना पाठिंबा द्यावा, एवढंच या निमित्तानं मी माझी भावना व्यक्त करतो. आणि प्रकाश उत्पन्न वर्षाला आपल्याला मिळते. केपी पाटलांनी दर द्यायचं धाडस तरी कसं केलं, तर याचं कारण असं आहे की ह्या पंचावन्न कोटीच्या माध्यमातून जो डिस्टिलरीचा हप्ता जाणार आहे आणि डिस्टिलरीचं मिळणारं उत्पन्न जे आहे ते शेतकऱ्यांच्या बिलामध्ये त्याचा ऍड करून शेतकऱ्यांना पैसे द्यायचा हा हा आमचा हा हे आमचं नियोजन आहे. परंतु हे सगळं कोलमडलं पाहिजे, हे सगळं बंद पडलं पाहिजे, या दृष्टीनं प्रकाश आबिटकरांनी आखलेला हा डाव आहे. माझं असं म्हणणं आहे, ह्याच्यापूर्वी सुद्धा राजकारण झालं, हिंदुराव पाटीलांनी सत्ता सत्ता भोगली, माझ्या वडिलांनी सत्ता भोगली, परंतु असं एकमेकांच्या पायामध्ये पाय घालून कामकाजामध्ये अडथळा आणण्याचा कधीही कुणी प्रयत्न केला नाही. आबिटकरांना माझं आव्हान आहे, तुम्ही कारखाना बुजरमधला विकत घेतलेला आहे, तो उभा करा, तोच कारखाना चालवून चालवून दाखवा. पण असं का जे चांगलं चालणाऱ्याच्या आडवं पाय मारायचं आणि आपलं कसं गणित जमतं हे बघायचं, हे बरोबर नाही. आजपर्यंतच्या एकंदरीत बिजलीच्या राजकारणामध्ये कधी कुणी आम्ही कधी त्यांच्यावर आरोप केले नाही, परंतु एक आज ह्या तुकाराम चौकामध्ये मी जाहीर करतो की प्रकाश abitkar जर बिजलीच्या कामकाजामध्ये जर आडवा पाय मारायचा प्रयत्न केला तर निश्चितपणाने आम्ही सोडणार नाही, आम्ही सुद्धा संचालक म्हणून रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी विचार करावा.